Marathi antimshabd daily digital news चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत.
उल्हासनगरमध्ये 8 आयुष्मान आरोग्य मंदिर केंद्रांचे उद्घाटन. उल्हासनगर, दिनांक 7 नोव्हेंबर 2025. 15वा वित्त आयोग आणि राज्य शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार उल्हासनगर महानगरपालिकेत आज 8 आयुष्मान आरोग्य मंदिर नागरी आरोग्य वर्धिनी केंद्र सुरू करण्यात आली. उद्घाटन मानद प्रशासक तथा आयुक्त श्रीमती मनीषा आव्हाळे यांच्या हस्ते पार पडले. या केंद्रांद्वारे नागरिकांना मोफत वैद्यकीय तपासणी, औषधोपचार, लसीकरण, माताबाल आरोग्य, क्षयरोग व इतर राष्ट्रीय आरोग्य सेवा उपलब्ध होणार आहेत. कार्यक्रमास उपायुक्त अनंत जवादवार, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मोहिनी धर्मा, डॉक्टर विद्या चव्हाण, दिनेश सरोदे आदी अधिकारी उपस्थित होते. आयुक्त मनीषा आव्हाळे यांनी नागरिकांना आवाहन केले की शासनाच्या या आरोग्य उपक्रमाचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा आणि आरोग्यदायी समाज घडवावा.
हा, ते द्या म्हणा त्यांना.
एक मिनिट, एक मिनिट, इकडे एक मिनिट. सॉरी.
Thank you.
Okay.
चला, सगळ्यांचं अभिनंदन. चांगलं काम करा आता त्यासाठी.
मैडम, ये यहाँ की मेडिकल ऑफिसर, ये HP.
पाण्याचा वगैरे इश्यू रिझॉल्व झाला? कोणते कोणते स्टाफ आहेत आपल्या इथे?
आणि त्या GNM आणि ते अटेंडंट आहेत आणि एक सफाई कामगार.
इक्विपमेंट्स आपले नवीन आहेत का?
ओल्डमध्ये सगळं ट्रान्सफर केलं आपण. सगळे अभ्यास घेत होता ते सगळे 7-8 ठिकाणी आपण ते ट्रान्सफर केलं. पूर्वीच्या बेड्स वगैरे.
ये एग्जामिनेशन टेबल पर स्टेट से.
ये कहाँ से, स्टेट से आए?
स्टेट से. ते पण कालच
NHM के फंड से
लेना पड़ेगा फिर।
उसमें डाला है।
उसमें यहाँ पे आसपास ये भी नहीं है, बस भी नहीं है ना।
नहीं है पूरे जो भी।
ही होती आजची प्रमुख घडामोडी. आपल्या वेळ आणि लक्षासाठी मनपूर्वक धन्यवाद. पुढील अपडेटसाठी आमच्या सोबतच रहा.